आज शनिवार 27 जुलै कोयना धरणाचे सकाळी 9 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तसेच कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कमी झाला आहे. मागील 24 तासात कोयना धरण क्षेत्रात 93 मिलीमीटर, नवजा परिसरात 105 मिलीमीटर, महाबळेश्वरला 182 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 27 जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात 3348 मिलीमीटर, नवजा परिसरात 3899 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 3557 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात तब्बल 45,826 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनाचा एकूण पाणीसाठा हा 82.98 TMC इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 77.86 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 78.84% भरले आहे.